Hello friend, Job by Study चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक नवीन नोटिफिकेशनबद्दल माहिती बघणार आहोत. तर आपण बघू शकता, नोटिफिकेशन आपल्यासमोर आहे. आपण बघू शकता, जे नोटिफिकेशन आहे त्याचा आपण शॉर्ट व्हिडिओ बनवलेला होता आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये आपण त्याची सगळी काही माहिती दिलेली आहे. डिटेलमध्ये माहिती बघण्यासाठी आपण लॉंग व्हिडिओ बघतोय आणि ऑफिशियल नोटिफिकेशन बघतोय. आपण बघू शकता, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये एकात्मिक आरोग्य कुटुंब कल्याण सोसायटी, राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान यामार्फत ही भरती होणार आहे. नर्स स्टाफची भरती होणार आहे. आपण बघू शकता, त्यासाठी जे पद भरलं जाणार आहे ते कंत्राटी पद्धतीने भर भरण्यात येणार आहे. आपण बघू शकता, लोक माग मानधन त्यांना मिळणार आहे प्रति महिना. आणि नर्स स्टाफ पदासाठी इच्छुक व पात्र उमेदवारांकरता अर्ज मागवण्यात येत आहे. त्यांचा अर्ज इथं दिलेला आहे. आपण बघू शकता, नवी मुंबईमध्ये हा जॉब असणार आहे आणि पंधरा दहा दोन हजार पंचवीसपासून ते चार अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज आपल्याला सादर करता येणार आहे. आणि त्याचबरोबर आपण बघू शकता, इथं पदाचं नाव दिलेलं आहे नर्स स्टाफ स्त्रीसाठी आणि नर्स स्टाफ पुरुषांसाठी पण पद आहे इथं आपण बघू शकता. आणि त्याचप्रमाणे आपण बघू शकता, अर्हता जो आहे, आपली जी शैक्षणिक पात्रता लागते दहावी बारावी उत्तीर्ण आणि जनरल नर्सिंग किंवा बी एस सी नर्सिंग पाहिजेत. आपण बघू शकता, महाराष्ट्रातील नर्सिंग काउन्सिलिंग नोंदणी प्रमाणपत्र बंधनकारक आहे त्यासाठी. आणि वयोमर्यादा आपण बघू शकता, राखीव वर्गासाठी अडतीस आहे, राखीव वर्गासाठी त्रेचाळीस आहे, म्हणजे ओपनसाठी अडतीसपर्यंत वय आहे आणि कॅटेगरीमध्ये असाल तर त्रेचाळीस वय आहे. आपण बघू शकता, मासिक ठोक मानधन जे आहे, तुमचं पेमेंट जे आहे वीस हजार रुपये आहे, आपण बघू शकता. आणि प्रवर्गामध्ये इथं जागा दिलेली आहे. आपण बघू शकता, टोटल वॅकन्सी एक्केचाळीस आहे आणि ज्या पुरुषांसाठी जे वॅकन्सी आहे त्या तीन आहे. आपण बघू शकता, मुंबई महानगरपालिकेतर्फे हे रिक्त जागा भरल्या जाणार आहे मुंबई महानगरपालिकेतर्फे, आपण बघू शकता. आणि त्याचप्रमाणे त्यांनी इथं माहिती दिलेली आहे, अर्ज कसा करायचा याच्याबद्दल माहिती आहे. उपयुक्त पदे ही कंत्राटी स्वरूपाची असून सहा महिन्याचे कालावधी करता आहे. आपण बघू शकता, सर्व उमेदवारांनी जाहिरातमध्ये नोंद अर्ज भरायचा आहे. आपण बघू शकता, आवश्यक ती माहिती आपल्याला भरायची आहे.
आणि त्याबद्दल अचूक माहिती आपल्याला या अर्जामध्ये भरायची आहे, आपण बघू शकता. आणि योग्य त्या ठिकाणी आपल्याला योग्य त्या वेळेत आपल्याला हे फॉर्म भरून पाठवायचा आहे. वयोमर्यादा आपण बघू शकता, पंचवीस एप्रिल दोन हजार सोळाचे शासकीय नियमानुसार अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिनांकापासून पदासाठी कमाल वयोमर्यादा ओपनसाठी अडतीस दिले आहे, राखीव प्रवर्गासाठी ते त्रेचाळीस वय दिलेलं आहे. अर्ज भरण्याची सूचना दिलेली आहे, बघू शकता. अचूकपणे आपल्याला अर्ज भरायचा आहे. अर्जासोबत माध्यमिक परीक्षा प्रमाणपत्र जोडायचे आहे, म्हणजे दहावीचे प्रमाणपत्र जोडायचे आहे, बोर्ड सर्टिफिकेट जोडायचं आहे. प्रसिद्ध जाहिरात आपले वय अचूक मोजायचं आहे आपल्याला. आणि अर्जात माहिती द्यायची आहे व्यवस्थित, सगळी काही आपल्याला खरी माहिती द्यायची आहे. डोमिसाईल आपल्याला मा महाराष्ट्राचं पाहिजे, आपण बघू शकतो. जातीची कास्टची जी तपशील आहे ते नमूद अचूकपणे आपल्याला नमूद करायचं आहे. आणि आपण बघू शकतो ईमेल I D वगैरे, कायमस्वरूपी पत्ता पण आपल्याला त्याच ठिकाणी नमूद करायचा आहे. आणि हा फॉर्म ऑफलाईन असणार आहे, त्याचा अर्ज कसा भरायचा, त्याचा फॉर्मॅट काय आहे ते त्याच्याबद्दल पण आपण माहिती बघणार आहोत. आपण बघू शकतो अर्जाविरुद्ध कोणताही फौजदारी गुन्हा दाखल झालेला नसावा. हमीपत्र, अर्जदाराविरुद्ध कोणताही फौजदारी गुन्हा दाखल न झालेला नसावा, त्यासाठी आपल्याला हमीपत्र पण द्यायचं आहे. शैक्षणिक अर्थ आपण बघू शकता, सविस्तर माहिती अचूक माहिती अशी भरायची आपल्याला. अनुभव अनुभवची माहितीसुद्धा आपल्याला यामध्ये भरायची आहे, आपण बघू शकता. संगणक संगणक अर्थ एम एस सी I टीचे प्रमाणपत्र असेल तर त्याचीसुद्धा तपशील आपल्याला करायचा आहे. लहान कुटुंब प्रमाणपत्र पण जोडायचं आहे आपल्याला, जर असेल तर, लागू असेल तर. उमेदवाराचा फोटो स्वाक्षरी बघू शकता. उमेदवाराचा अलीकडच्या काळातील फोटो आपल्याला टाकायचा चिटकवायचा आहे. स्टॅपलर मारायचा नाही त्याला. पोस्टाने आपल्याला फॉर्म पाठवणार आहे. स्वाक्षरी करताना राखीव जागेत स्वाक्षरी करावी. निवड प्रक्रिया, नर्स स्टाफ स्टाफ नर्स पदाकरता गुणांक पद्धतीने उमेदवाराची निवड करण्यात येईल. म्हणजे आपल्या गुणानुसार जेवढे आपल्याला मार्क आहे तेवढ्यानुसार त्याच्यानुसार आपल्याला लिस्ट लागणार आहे. सर्वसाधारण सूचना दिलेली आहे, बघू शकतो. त्याचप्रमाणे अर्जाचा पत्ता दिलेला आहे, नवी मुंबईचा पत्ता आहे. तर अर्ज दिनांक आपण बघू शकता पंधरा दहा दोन हजार पंचवीस ते चार अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत. कार्यालयाच्या दिवशी योग्य वेळेत ते पोहोचला पाहिजे, त्याच्या आधीच आपल्याला पोहोचवायचा आहे अर्ज. पोस्टाने अर्ज पाठवायचा आपल्याला, हा ॲड्रेस टाकायचा त्यामध्ये.
चार अकरा दोन हजार पंचवीसच्या आतमध्येच आपल्याला अर्ज पाठवायचा आहे. त्यानंतर अर्ज झाला तर आपल्याला स्वीकारला जाणार नाही. आवश्यक असलेले मूळ कागदपत्रांचे ज्या सेल्फ अटेस्टेड करायचे आहेत आपल्याला, अर्ज सोबत याचे झेरॉक्स म्हणून लावायचे आपल्याला आणि ओरिजिनल डॉक्युमेंटसुद्धा आपल्याला सोबत न्यायचे आहेत. वयाचा पुरावा, दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट, शैक्षणिक अर्जाची गुणपत्रिका, प्रमाणपत्रे, Maharashtra nursing Maharashtra nursing council registration प्रमाणपत्र आपल्याला पाहिजे, ते सुद्धा आपल्याला जोडायचं आहे. अनुभवाचे प्रमाणपत्र जोडायचं आहे. कास्टचे प्रमाणपत्र जोडायचं आहे. डोमिसाईल नॉन क्रिमिनल लागू असेल तर आधार कार्ड, पॅन कार्ड, सध्याचे पासपोर्ट आकाराचे फोटो, विवाहित असल्यास ते प्रमाणपत्र जोडायचं आहे. लहान कुटुंब प्रमाणपत्र, प्रतिज्ञापत्र जोडायचं आहे. कोणताही फौजदारी गुन्हा दाखल न झालेलं हमीपत्र जोडायचं आहे आपल्याला. त्यासोबत आपण बघू शकता सगळी काही माहिती आपण देत आहोत ती ऑफिशियल नोटिफिकेशनमध्ये देत आहोत. वैद्यकीय अधिकारी त्यांची इथं नवी मुंबई सिग्नेचर वगैरे आहे या नोटिफिकेशनवर आपण बघू शकता. अशा प्रकारे या व्हॅकन्सी आहे ज्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर भरल्या जाणार आहे. पेमेंटसुद्धा आपण बघितलेलं आहे. तर पोस्टाने हा फॉर्म भरायचा आहे आपल्याला. तर याच्याबद्दलचं आपण बघू शकता जे फॉर्म आहे तो फॉर्मसुद्धा आपण बघणार आहोत. फॉर्म आपल्याला आता बघायचा आहे. आपण बघू शकता अर्जाचा नमुना दिलेला आहे. याचं पी डी एफसुद्धा आपल्याला भेटणार आहे. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला याचं डायरेक्ट पी डी एफ भेटणार आहे. अर्जाचा नमुना दिलेला आहे आपण बघू शकता. वर संपूर्ण नाव टाकायचं आहे, व्यवहाराचं पत्ता टाकायचा आहे, मोबाईल क्रमांक, जन्मतारीख आणि कॅल्क्युलेटरनुसार आपल्या मोबाईलनुसार याचं जन्मतारीख आपल्याला काउंट करायची आहे. राष्ट्रीय राष्ट्रीय बघू शकता इथं उमेदवार विवाहित आहे का ते टाकायचं आहे. अर्जदार रहिवासी आहे का, महाराष्ट्राचा रहिवासी आहे ते टाकायचं आहे. अर्जदाराकडे कास्टचे प्रमाणपत्र आहे का ते जोडायचं आहे. प्रवर्ग जोडायचा आहे. ईमेल I D आपण कोणत्या कॅटेगरीमध्ये देतो त्याच्या त्याच्यावर आपल्याला टिक मार्क करायची आहे. शैक्षणिक अर्थ टाकायची इथं दहावी बारावी, त्यानंतर काय शिक्षण झालं बी एस सी वगैरे नर्सिंग वगैरे ते टाकायचं आहे. अनुभव टाकायचा आहे आपल्याला. संस्थेचे नाव, संस्थेचे प्रकार टाकायचा आहे, शासकीय आणि शासकीय खाजगी, कालावधी टाकायचा आहे एकूण वर्ष. अवगत असणारी भाषा आपल्याला इथं टाकायची आहे. बोलणे बोलणे लिहिणे मराठी, हिंदी, इंग्रजी. आपल्याविरुद्ध जरी कोणता गुन्हा दाखल असला तर त्याचा तपशील इथं द्यायचा आपल्याला. अर्जासोबत आपल्याला सगळे काही डॉक्युमेंट्स हे झेरॉक्स जोडायचे आहेत, त्याबद्दल माहिती आहे तिथे टाकायचं आहे आपल्याला. आणि इथं सही सिग्नेचर करायची आहे आपल्याला. नोकरीचं इथं ठिकाण लिहायचं आहे आपलं आणि दिनांक टाकायचा आहे. त्यानंतर प्रतिज्ञापत्र द्यायचं आहे. लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र आहे, ज्यांचं लग्न वगैरे झालं आहे त्यांच्यासाठी आहे.
त्यानंतर कोणताही फौजदारी गुन्हा दाखल नसल्याचे हमीपत्र इथं आपल्याला द्यायचे आहेत. सगळी काही माहिती आपल्याला भरायची, नॉर्मल माहिती आहे. तर सिग्नेचर करायची. याचं पी डी एफ आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटणार आहे, डायरेक्ट पी डी एफ भेटणार आहे आपल्याला. आपण बघू शकता इथंच याची माहिती पूर्ण संपलेली आहे. कोणाला जर माहिती समजली नसेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुम्हाला नक्कीच नंतर याचं उत्तर भेटणार आहे. हे फॉर्म नेमके सुरू झालेले आहे, तर लवकरात लवकर अर्ज मुदत संपायच्या आधीच आपल्याला अर्ज भरायचा आहे. सगळ्यांना माहिती व्यवस्थित समजली असेल तर बघू शकता. सगळी काही माहिती आपण ऑफिशियल माहिती दिली आहे आणि याची पी डी एफची लिंकसुद्धा तुम्हाला भेटणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि मी ही माहिती जी आहे ती आपल्या मित्रांना पोचवा. व्हिडिओ चांगला असेल तर व्हिडिओ लाईक करून ठेवा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशीच माहिती आपण डेली देत असतो आणि गव्हर्नमेंट जॉबची माहिती देत असतो. गव्हर्नमेंट सेक्टरमध्येच हा जॉब बसणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.